आता खूप छानपैकी मुलांनी सगळे प्राणी पाहिले, मस्ती केली थोडीशी, खेळले, पकडापकडी खेळले, त्या झोपाळ्या खेळला, अजून घसरगुंडी खेळली. अनेक ठिकाणाहून ते खेळून आले. आता आम्ही आता जेवायला चाललो आहे, पण तरीही खूप छान. बहुत खूप. पकड जरा असं, असा मोबाईल पकड असा तुझा. हा, थांब, चालेल. पकड पकड, चाल.
Single line. Shreya.
हां, बस, बहुत बढिया. छानपैकी आम्हाला
ये क्या है?
मग म्हणून तर तुम्हाला आणलं इथं छानपैकी. बघा, लायन तुम्हाला काय सांगतोय, "Wait, I am coming soon." बोला, थांबा, मी लवकरच येत आहे. मग तुम्ही थांबला पाहिजे इथे. तुम्हाला सिंह बघा, बघा, बघा एलिफंट.
आता
हा.
कितने देर से लोग भूल गए.